नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली गयावया करतच घरातील सर्वांना तो बहुरूपी जिवंत आहे, राघू तुझा अगं काहीतरी गैरसमज होतोय, तो बहुरूपी जिवंत आहे असं पुन्हा पुन्हा सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. परंतु अंकुश म्हणतो की आता मी तुझ्यावर विश्वास ठेवूच शकत नाही. तो आता अबोलीला खुर्चीत बसवतो आणि तिला बांधून ठेवतो. त्यानंतर काही वेळाने रात्री अंकुश एकटाच बाहेर बसलेला असतो. अबोलीशी असं काही वागत आहे याचं त्याला स्वतःलाच मनातून खूप वाईट वाटत असतं. तो म्हणतो की काय झालंय अबोलीला, मी तिला या सगळ्यातून कसं बाहेर काढू? आणि तेव्हाच त्याला राघूचं बोलणं आठवत असतं की दादा मला मोहिनीने मारण्याचा प्रयत्न केलाय. तर रमा आता दरवाजा उघडून बाहेर येते, येऊन अंकुशच्या खांद्यावर धीराचा हात ठेवते. तेव्हा अंकुश हताशपणे म्हणतो की रमा काय होतंय ग हे सगळं, ते कुठले भास आहेत जे अबोलीला होत आहेत? रमा आता अंकुशला धीर देत म्हणते की काळजी करू नकोस, धीराने घे, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंकुश जेव्हा खोलीचा दरवाजा उघडतो, समोर पाहतो तर अबोली खुर्चीतच झोपी गेलेली असते. अंकुश मला मनातून खूप वाईट वाटतं. तो अबोलीकडे पाहतच मनाशी म्हणतो, काय अवस्था झाली अबोलीची, तिला त्रास होतोय हे माहीत असताना देखील मी तिला बांधून ठेवलंय. नाही अबोली, मी आता तुला आणखी त्रास नाही देऊ शकत, असा विचार करून अंकुश आता अबोलीला बांधून ठेवलेला तो दोरखंड सोडतो. अबोलीच्या हातावर व्रण उमटलेले असतात. अंकुश प्रेमानेच तिच्या हातांना येऊन क्रीम लावत असतो. आता अबोलीला जाग येते. ती उठून लगेचच अंकुशला प्रेमाने मिठी मारत रडायला लागते. अंकुशही इमोशनल होत म्हणतो की अबोली मनापासून सॉरी, खरंच मला माफ कर. तेव्हा अबोली रडतच म्हणते, सर आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात किती चढउतार आले, किती संकटं आली, तरीही तुम्ही कधीच माझ्यावरचा विश्वास डळमळू दिला नाही. मग आत्ताही माझ्यावर विश्वास ठेवा ना सर. सर मी जे काही करत आहे ते फक्त आपल्या घराच्या भल्यासाठीच, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, असं अबोली कळकळीने सांगू लागते. तेव्हा अंकुश म्हणतो ठीक आहे, बोल तुला काय बोलायचं आहे ते. त्यावर अबोली सांगते की सर माझ्यावर विश्वास ठेवा, तो बहुरूपी खरंच जिवंत आहे आणि मी जे काही वागत होते ना ते सगळं मला दिल्या जाणाऱ्या त्या गोळ्यांमुळे. सर मी टेस्ट करून घेतली, माझ्याकडे रिपोर्टसुद्धा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्या दिवशी रात्री तो बहुरूपी माझ्या समोर आला होता. मी चाकूने त्याच्यावर वार केला, तो अचानक गायब झाला. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की चाकूला रक्त लागलेलं आहे. तेव्हा माझा संशय बळावला आणि ते वेडं बनण्याचं मी सगळं नाटक केलं सर. आणि तो माझ्या समोर यावा ना म्हणून मी मुद्दाम त्याला चिडवलं. मला माहिती होतं तो एक कलाकार आहे म्हणून मी त्याचा अपमान केला. तर तो माझ्या समोर यावा म्हणूनच तर त्या दिवशी मी तुम्हा सगळ्यांना बाहेर पाठवून दिलं, परंतु तुम्ही राघूला इथे ठेवलं. सर मला माहिती होतं तो बदला घ्यायला नक्की येणार. सर तो माझ्यासमोर आला होता आणि तो राघूवर वार करणार होता म्हणून मी तिला ढकललं. तुम्ही जे पाहिलं ते तसं नव्हतं सर, असं अबोली आता अंकुशला समजावू लागते. तेव्हा अंकुश वैतागत म्हणतो, अगं पण हे कसं शक्य आहे? तूही पाहिलंय, मीही पाहिलंय, मी स्वतः त्याला अग्नी दिलाय, मग तो जिवंत कसा असू शकतो? अंकुशचा काही अबोलीच्या बोलण्यावर विश्वासच बसत नसतो. तेव्हा अबोली त्याला तिच्या मोबाईलमधील त्या गोळ्यांचे रिपोर्ट्स दाखवते. ते पाहताच अंकुश म्हणतो, हे खरं आहे का अबोली? जर का असं असेल तर आपल्याला आत्ताच्या आत्ता त्या लॅबमध्ये जायला हवं. आणि त्यानंतर काही वेळाने अंकुश व अबोली आता त्या लॅबमध्ये येतात. अबोली अंकुशला सांगते, सर तोच माणूस आहे, त्यानेच मला फोन केला आणि ते रिपोर्ट्स पाठवले होते. अबोली आता आतमध्ये येते आणि तिला पाहताच तो व्यक्ती म्हणतो की तुम्ही इथे का आलात? जा बरं इथून परत निघून जा. अंकुश चिडूनच म्हणतो, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा तो व्यक्ती सांगतो की अहो या मॅडम खोटारड्या आहेत, यांनी आम्हाला पैसे देऊन स्वतःचे विचित्र असे रिपोर्ट बनवायला सांगितले, या एक नंबरच्या फ्रॉड आहेत. ते ऐकताच अबोलीला तर मोठा धक्काच बसतो. तिला सहन होत नाही. ती जाऊन त्या माणसाची कॉलर पकडत म्हणते की तुला हे सगळं त्या बहुरूपीने करायला सांगितलंय का? तो व्यक्ती म्हणतो की अहो कोण बहुरूपी? अबोलीला खूपच संताप होत असतो. तो व्यक्ती मात्र अंकुशला या मॅडम खोटारड्या आहेत, यांनी आमच्या स्टाफला पैसे देऊन ते खोटे रिपोर्ट बनवून घेतले होते असं भलतंच काहीतरी सांगतो. ही फार डेंजर आहेत, यांना इकडनं घेऊन जा असं तो व्यक्ती म्हणतो. तेव्हा अंकुश अबोलीला घेऊन तिथून निघून जातो. त्यानंतर तो व्यक्ती आता बहुरूपीला फोन करून सर तुमचं काम झालंय असं सांगतो. तर घरी आल्यानंतर अंकुश राघूला पुन्हा एकदा नक्की काय घडलं असं विचारतो. तेव्हा राघू सांगते की तुम्ही सगळे गेल्यानंतर मी माझा माझा अभ्यास करत बसले होते. तितक्यात लाईट अचानक फ्लिकर व्हायला लागले. बहिणीने मला आवाज दिला, सांगितलं तहान लागलीये त्यामुळे हात सोड. मी तिचे हात सोडत होते, त्याचवेळी तिने मला जोराचा धक्का दिला आणि मी बेशुद्ध पडले. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा माझ्या आजूबाजूला रॉकेल होतं आणि हिच्या हातात काडीपेटी होती. तेव्हा अबोली म्हणते, राघू अगं मी ते सगळं नव्हतं केलं. राघू म्हणते की वहिनी अगं खोटं बोलू नकोस, तूच मला मारण्याचा प्रयत्न केलास. म्हणते राघू अगं माझ्यावर विश्वास ठेव. अंकुश अबोलीला विचारतो, जर का तू इतका आरडाओरडा केलास तर चाळीतील कुणालाच तुझा आवाज कसा गेला नाही? अबोली गोंधळतच म्हणते, सर तेच तर कळत नाहीये ना. आणि तितक्यात अंकुशला क्रिशचा फोन येतो. त्याला तातडीने पोलीस स्टेशनमध्ये बोलावलेलं असतं. अंकुश अबोलीला सांगतो की मी जाऊन येतो, तोपर्यंत तू खोलीतच बस. अबोलीला खूप वाईट वाटतं, परंतु तरीही मन घट्ट करून म्हणते की सर ठीक आहे, मी नाही जाणार कुठे. त्यानंतर काही वेळाने अंकुश जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो, त्याचे सिनियर आलेले असतात. तर आता काही फॉरेन डेलिगेट येणार असल्याने त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी अंकुश आणि त्याच्या टीमवर असते. त्याचे सिनियर काही सूचना सांगून तिथून निघून जातात. त्यानंतर अंकुश आता विचार करत बसलेला असतो. तेव्हा क्रिश म्हणतो, काय झालंय सर? अंकुश हताशपणे म्हणतो, क्रिश अरे तुला अबोलीबद्दल सगळं काही माहितीच आहे. दिवसेंदिवस तर ती खूप विचित्रपणे वागत आहे. आधी ती म्हणायची की तिला त्या बहुरूप्याचे फक्त भास होतात, तिला त्याचं भूत दिसतं, परंतु आता ती म्हणते की तो बहुरूपी जिवंत आहे. आणि आज तर हद्दच झाली. अरे क्रिश, आम्ही एका लॅबमध्ये गेलो तेव्हा तो लॅबवाला म्हणत होता की अबोलीने तिचे खोटे रिपोर्ट बनवून घेतले म्हणून. तर क्रिश आता विचार करत म्हणतो, अबोली असं का वागत आहे ते मी आता नाही सांगू शकत, परंतु एवढं मात्र नक्की की अबोली कधीच खोटं बोलणार नाही. तर अंकुश म्हणतो, होय अरे मलाही माहिती आहे अबोली कधीच खोटं बोलणार नाही, परंतु आता या परिस्थितीत ती असं का वागते तेच कळत नाही. क्रिश, अरे हे सगळं जे घडतंय त्याचा अबोलीवर काही परिणाम होत असेल का रे असं विचारतो. तेव्हा क्रिश म्हणतो, हो सर असू शकतं, परंतु आता तुम्ही जास्त विचार करू नका. तर दुसरीकडे रमा राघूला सांगते, वहिनीला जेवणाचं ताट नेऊन दे, परंतु राघू नकार देत म्हणते, अगं आई तिने मला दोनदा मारण्याचा प्रयत्न केलाय, मी नाही देणार. तेव्हा आजी म्हणते, ठीक आहे मग मी जाऊन देते. राघू म्हणते, आजी अगं तूही जाऊ नकोस, ती तुलाही काही करेल. परंतु आजी म्हणते, राघू अगं असं काय करतेस, ती आपली अबोली असो ना, काळजी करू नकोस. आणि आजी आता स्वतःच अबोलीकडे जेवणाचं ताट घेऊन येते. आजी रूममध्ये येताच अबोली तिला मिठी मारत खूप रडायला लागते. आजी अबोलीला शांत करते. अबोली रडतच म्हणते, आजी अगं हे किती दिवस चालणार, असं किती दिवस मला बंद करणार? तेव्हा आजी म्हणते, अगं असं काय बोलतेस ग, सगळ्यांना तुझी काळजी वाटते. त्यानंतर अबोली म्हणते, आजी तू नेहमीच माझ्यावर विश्वास ठेवलाय ना, मग आता तरी माझ्यावर विश्वास ठेव ना ग, तो बहुरूपी खरंच जिवंत आहे आणि त्यानेच आपल्या राघूला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा आजी म्हणते की तू जे बोलत आहे त्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही, कारण मेलेली माणसं अशी परत नाही ग येत. तेव्हा अबोली सांगते, आजी अगं तो मेलाच नाहीये. आजी पुन्हा अबोलीला शांत करते, जेवण करून घे, आपण नंतर बोलूया असं बोलत आता तिथून निघून जाते. तेव्हा अबोली मनाशी म्हणते, सर घरातील कुणालाच माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नाहीये की तो बहुरूपी जिवंत आहे, परंतु मी लवकरच पुराव्यानिशी हे सिद्ध करून दाखवील. तर पुढील भागात बहुरूपी अबोली समोर आलेला असतो. तो म्हणतो की तुम्हा दोघांच्या सगळ्या हालचालींवर माझं लक्ष आहे आणि अंकुशला काहीतरी कामगिरी दिली आहे ना, पण उद्या जेव्हा तो घराबाहेर पडेल तेव्हाच मी त्याला संपवेल. अबोली रागानेच तू असं काहीही करणार नाही असं म्हणते. तेव्हा बहुरूपी म्हणतो की चल आपण एक गेम खेळूयात, उद्या तू तुझ्या अंकुशला वाचून दाखव, मी त्याला मारून दाखवेल. तेव्हा अबोली रागानेच त्याचा ड्रेस पकडते. आज नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.